ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना माझा नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मी गुरुदेवांवर जे स्तवन लिहिलं होतं 2007 साली त्याच्याबद्दल आपल्याशी चर्चा करत आहे. याचं जे सहावं कडवं आहे, हा माझा जो व्हिडिओ आहे हा 20 नंबरचा आहे आणि यातला हा नाही 21 नंबरचा व्हिडिओ आहे आणि हा गुरुस्वरूप ओळखावे यातला हा 7वा व्हिडिओ आहे. तर पुढचे जे शब्द आहेत त्या काव्यातले, अवतीर्ण होई स्वयं श्री शृंगेरी शंकराचार्य, प्राणप्रतिष्ठा करण्या भगवान दत्तात्रेया, मुग्धही होती भक्तजन पाहोनी तो अलौकिक पूजा सोहळा, तत्क्षणी प्रवेशला रामराया त्या शिल्पी दत्तात्रेया, निज स्वरूपात विलीन हाच महिमा असे 2007 सालाच्या गैवरती भाविक पाहोनी गुरुदेवांची स्वप्नपूर्ती. या ठिकाणी जेव्हा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला 2007 साली, तेव्हा त्या प्राणप्रतिष्ठेसाठी या ठिकाणी आपल्या देवस्थानचं आणि शृंगेरी पीठांचं पीठाधीशांचं एक अतूट नातं निर्माण झालेलं आहे. 1982 साली परमपूजनीय श्री श्री अभिनव विद्यातीर्थ महास्वामींचं चरण या आपल्या दत्तात्रय निवासास लागले. परमपूजनीय गुरुदेव या क्षणाची वाट पाहत होते. म्हणजे वाट पाहत होते म्हणजे काय, की या स्थानी कोणतरी मोठे महास्वामी येतील याची त्यांना पूर्ण कल्पना होती आणि त्याची ते वाट बघत होते. आणि मग या पद्धतीने अभिनव तीर्थ स्वामी यांचं 1982 साली दत्तात्रय निवासात आगमन झालं. ही जी भेट आहे ही काही ठरवून झाली नव्हती की गुरुदेवांनी त्यांना पत्र पाठवलं, कसंही करून माझ्याकडे या, किंवा त्यांनी सांगितलंय मी येतो तुमच्या निमंत्रणामुळे, असं काही घडलेलं नव्हतं. वास्तविकता अशी आहे की शंकराचार्यांचा काही काळ मुक्काम नगरमध्ये काही कार्यक्रम होते त्यांचे, आणि त्यावेळेस शंकराचार्यांनी मुक्काम कुठे करावा. आता एक असं, शंकराचार्य जे आपले पीठाधीश आहेत ते जिथं जातात तिथं त्यांचे जे काही आचार आहे तो पाळता येण्यासारखी परिस्थिती लागते.
ही मंडळी कायम सोहळ्यात असतात. हे संन्याशी आहेत. त्यांचे भिक्षा जी त्यांची भिक्षा जी ते घेतात त्याचे काही नियम ठरलेले असतात. ते ठराविक पदार्थांचीच भिक्षा घेतात, ते ठराविक पद्धतीने त्यांना द्यावे लागतात. आणि सगळी त्या ठिकाणी जिथं शंकराचार्य जातात तिथं त्यांच्याबरोबर त्यांचे देव असतात, त्या देवाची पूजा तिथं रोज होते. हे सगळं जे पावित्र्य आहे ते सांभाळणारी जर जागा असेल तर त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम असतो. आणि बऱ्याच ठिकाणी संयोजक ती व्यवस्था करत असतात. पण त्या काळात हे शंकराचार्यांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांचे सचिव वगैरे मंडळी असतात, ही मंडळी येऊन आधी सगळी पाहणी करतात. आणि त्या पाहणीकरता ते नगर शहरात आले होते आणि त्यांना जी जागा दाखविण्यात आली ती काही त्यांना जागा त्या ठिकाणी फारशी पसंत पडलेली नव्हती. आणि मग त्या ठिकाणी ती जागा पसंत न पडल्यामुळे दत्तात्रय निवास हे जे सद्गुरूंचं आश्रम आहे, त्यावेळेस त्या आश्रमामध्ये त्यांनी या ठिकाणी पाहणी करायला ठरवलं आणि मंडळी आली, त्यांनी पाहणी केलं आणि त्यांना फारच ती जागा पवित्र वाटली आणि त्या जागेची निवड शंकराचार्यांच्या मुक्कामाकरता करण्यात आली. आता त्यांच्या जे काही त्या मोठे जेव्हा व्यक्ती येते तेव्हा त्यांचे लहान अधिकारी येऊन हे सगळं पाहणी करतात, त्याप्रमाणे ते झालं होतं. आणि ही भेट मी आधीच सांगितलं की ठरवून झालेली नव्हती. हा योगा मी तुम्हाला सांगितलं, योगा झाली. हे अलौकिकरित्या लौकिकरित्या हे खरं आहे. पण तुम्हाला एक सांगतो की सद्गुरूंनी जेव्हा दत्तात्रय निवास बांधलं, म्हणजे त्यावेळेस दत्तात्रय निवासाच्या खालच्या मजल्यावर देव ठेवले. खालच्या एका खोलीमध्ये सद्गुरूंचा वावर असायचा, निवास असायचा, ते तिथं झोपायचे वगैरे. डाव्या बाजूला जी जागा आहे तिथं स्वयंपाकाची वगैरे व्यवस्था केलेली होती. आणि त्या काळात मला वाटतं गुरुदेवांचे बंधू पण तिथे राहायचे, मोठे जे बंधू होते ते राहत होते. पण वरच्या मजल्यावर एक दोन खोल्या होत्या, एक हॉल होता, दोन खोल्या होत्या. त्या खोल्यांना सद्गुरूंनी पहिल्या दिवसापासून कुलूप लावलेलं होतं आणि ते कधीच उघडलं नव्हतं. म्हणजे 74 साली सद्गुरू तिथे आले. 74 ते 82 जवळजवळ 7-8 वर्ष आहेत. या वर्षात ती जागा कधी उघडली नव्हती.
आणि ती केव्हा उघडली तर शंकराचार्य येणार हे कळल्यावर ते कुलूप उघडून त्या ठिकाणी ती व्यवस्था त्यांची करण्यात आली. म्हणजे शंकराचार्यांना राहण्याकरता जी जागा आहे ती अन्य कोणी वापरलेली नसावी, तिथं त्यांचे जे देव ठेवायचे तेही जागा कोणी वापरलेली नसावी. आता ही सद्गुरूंनी हे का केलं तर आमचे सद्गुरू हे अलौकिक दृष्टी असलेले होते. भविष्यात काय घडणार आहे त्यांना माहीत होतं, तेव्हा त्यांनाही याची म्हणजे इनफॅक्ट जरी ती भेट योगायोगाने घडली होती तरी सद्गुरू त्या क्षणाची वाट पाहत होते, किंबहुना सद्गुरूंनी त्याची तयारी आधीच करून ठेवलेली होती. तर माझं म्हणणं असं आहे की ही जी भेट आहे ही भगवंतांनीच केलेली होती. माझे सद्गुरू भगवंताचेच अवतार आहेत, दत्तात्रय अवतार आहेत, तेव्हा ती केलेली होती. आणि त्या ठिकाणी शंकराचार्य आले, त्याचाही या दत्तात्रयांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याशी देखील संबंध असू शकतो. आता या दत्तात्रय दिवसात श्री अभिनव तीर्थ स्वामींचं प्रथम आगमन होताच परमपूजनीय स्वामींनी अभिनव निर्वाळ मागे बोललो तुम्ही की या वास्तूत ईश्वरी वास आहे, या वास्तूत ईश्वरी वास आहे. व ब्रह्मचारी जी म्हणजेच आमचे गुरुदेव हे दत्तात्रयांचे लाडके शिष्य आहेत, अनुग्रहित आहेत. आता या ठिकाणी हे शंकराचार्यांनी आम्हाला सांगावं लागलं. कसं आहे, रोज सूर्योदय जरी होत असला तरी घरातल्या लहान लेकराला घरातल्या वडीलधारी मंडळींनी सांगावं लागतं, अरे बघ रे सूर्य उगवलाय बरं का. म्हणजे सूर्य उगवतोय हे जाणत्या लोकांना कळतं, तो सूर्य आहे त्याच्यामुळे प्रकाश मिळतो. पण लहान लेकरांना कोण सांगणार? तर लहान लेकरांना सूर्याची ओळख करून देण्याकरता घरातले वडीलधारी मंडळी असतात. आता या ठिकाणी आमचे गुरुदेव हे दत्तात्रयाचा अवतार आहेत असं आम्ही म्हणतो. त्यांनी कधी आम्हाला सांगितलंय का आम्ही दत्तात्रय अवतार आहे म्हणून? अजिबात कधी सांगितलं नाही. त्यांनी अजिबात कधी सांगितलेलं नव्हतं. पण मग हे दत्तात्रय अवतार आहेत हे कळण्याकरता किंवा हे सांगण्याकरता माझ्यासारखा सामान्य माणूस आला तर त्याच्यावर कोणी विश्वास ठेवेल का? नाही ठेवणार. पण ही भगवंताचीच योजना आहे की हे जे धर्माचं जे नेतृत्व करतायत, धर्माचं जे नेतृत्व करतायत ते आचार्य ते आचार्य ते आचार्य म्हणजे समाजाचं आणि धर्माचं नेतृत्व करणाऱ्या ज्या श्रेष्ठ आचार्यांवर जबाबदारी असते त्यांनी नगरमध्ये येऊन आपल्या सगळ्यांना आपल्या सद्गुरूंचा अधिकार ज्ञात करून दिला. आम्ही बालक आहोत, सद्गुरू सूर्य आहेत काय आणि शंकराचार्य आमचे वडीलधारे आहेत. तर या शंकराचार्य स्वामींनी इथे येऊन आमच्या गुरुदेवांच्या तळपणाऱ्या सूर्याची ओळख आम्हाला करून दिली. त्याकरता ही भेट अलौकिक होती. शेवटी जरी अवतारी पुरुष असले तरी त्याची ओळख समाजाला कोणती करून द्यावी लागते. हे आजपर्यंत सगळ्या अवतारी पुरुषांच्या बाबतीत झालेलं आहे. सगळ्या अवतारी पुरुषांचा या समाजाने आधी छळच केलेला आहे, आधी छळ केलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलीपासून तुम्ही कुठलेही उदाहरण घ्या. अर्थात आमच्या गुरुदेवांचा मी छळ झाला असं म्हणत नाही आहे, पण त्या काळात आम्हा लोकांना ते उमजत नव्हतं की ही भगवंताची प्रतिकृती आहे, हे आम्हाला उमगत नव्हतं. आणि ते सांगण्याची जबाबदारी महामहिम त्यावेळचे पीठाधीश शृंगेरीचे परमपूजनीय अभिनव तीर्थ स्वामी यांनी पार पाडलेली आहे. आता या ठिकाणी श्रीमद आद्य शंकराचार्य म्हणजे प्रत्यक्ष भगवान शंकर आहेत. शंकराचार्य म्हणजे प्रत्यक्ष भगवान शंकर आहेत. त्रैमूर्तीतले भगवान शंकर, त्रैमूर्तीतले भगवान शंकर आणि भगवान विष्णू हे दोन्ही दैवत ज्या ज्या वेळेस अवनीवर भक्तांच्या कल्याणासाठी अवतार घेते झाले त्यावेळेचं त्यांचं वैशिष्ट्य तुमच्या लक्षात आलं का नाही मला माहिती, माझ्या लक्षात आलेलं आहे की त्यावेळेचं त्यांचं वैशिष्ट्य काय, की जेव्हा शिवशंकर अवतारात असतात पृथ्वीवर त्यावेळेस ते भगवान विष्णूंचं पूजन करतात. आणि भगवान विष्णू जेव्हा अवतार करत असतात अवनीवर त्यावेळेस ते भगवान शिवशंकरांचं गुणगान करत असतात, ते त्यांची पूजा करत असतात. आपण हे प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांच्या अवतारात देखील पाहिलंय की त्यांनी लंकेवर स्वारी करण्यापूर्वी त्या ठिकाणी रामेश्वरला त्या समुद्रकाठी लिंग प्रतिष्ठापना केली आहे, तिथं पूजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी शिवशंकराचं पूजन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे ही जी दोन्ही दैवत आहेत ही नुसतीच एकमेकांना पूरक नाही आहेत, तर ते एकमेकांच्या सहकार्यानेच काम करत असतात. हा जो पृथ्वीचा जो गाडा चालवायचा आहे ब्रह्मांडाचा, ते चालवण्याकरता हे सगळे एकजुटीने ही दैवत काम करत असतात, हा त्यातला आहे. सध्याच्या काळात जे चारी पीठावर शंकराचार्य म्हणून विराजमान आहेत ते देखील भगवान शंकरांचे अंश अवतार आहेत. त्या पदावर बसण्याकरता काही पात्रता ठरलेली आहे, त्याच्याकरता त्या मंडळींना काही तपश्चर्या करावी लागते आणि जे मोठे स्वामी असतात त्यांच्या देखरेखीखाली हे भविष्यात जे होणारे शंकराचार्य ते कार्य करत असतात आणि त्यांना तावून सलाखून त्या शंकराचार्य या पदावर बसवलं जातं. हे बाकीच्या लोकांना माहीत नसतं. आता या ठिकाणी भगवान शंकर हे गुरु परंपरेतले आद्य गुरु आहेत, आद्य गुरु आहेत. आद्यगुरूच्याच परंपरेतलं शृंगेरी पीठाधीश आहे आणि तिथलचे जे भारती तीर्थ स्वामी आहेत त्यांच्या हस्ते या दत्तात्रयांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पूर्ण होणं हा देखील एक अलौकिक योग आहे. आणि तो योग त्या 1982च्या भेटीतच ठरलेला होता असं मला वाटतं. की शंकर आणि काय माहिती का, कुठल्याही प्राणप्रतिष्ठा ही जेव्हा असे साक्षात्कारी पुरुष, असे अवतारी पुरुष असे करतात त्यावेळेस ते दैवत हे त्या ठिकाणी स्वयंभू झालंय, स्वयंभू प्राप्त झालंय असं म्हटलं जातं, असं आमच्या गुरुदेवांनी बऱ्याच वेळा आम्हाला सांगितलेलं आहे. आणि माझं तर स्पष्ट असं मत आहे की माझे सद्गुरू रामकृष्ण सरस्वती गुरु हे देखील भगवान शंकराच्या परंपरेतले असल्यामुळे त्यांनीच हा योग घडवून आणला आहे असं मला बऱ्याच वेळा वाटतं. निज ज्येष्ठ कृष्ण द्वादशी शके 1929 अर्थात 11 जुलै 2007 या पवित्र दिवशी या भगवान दत्तात्रयांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पाडला गेला. त्यावेळचं जे वातावरण होतं ते अत्यंत मंगलमय वातावरण होतं. त्यावेळेस आम्हा सर्व गुरुभक्तांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहत होते. नेत्र तो अलौकिक सोहळा पाहत होते. चित्त सद्गुरूंच्या सहवासात रममाण झालं होतं. आमच्या चेहऱ्यावर कृतार्थाची भावना लपत नव्हती. आणि अशाच एका क्षणी श्री श्री भारतीतीर्थ महास्वामींनी त्यांच्या हृदयस्थात्म्यास आव्हान करून त्या भगवान श्री दत्तात्रयांच्या सुमुखी आनंददायी अशा मूर्तीत प्राण ओतण्याचा विधी संपन्न केला. आणि माझी अशी धारणा आहे, त्याच क्षणी आपल्या गुरुदेवांनी त्या दत्तात्रयांच्या शिल्पी मूर्तीत प्रवेश केला आणि याच ठिकाणी मी शाश्वत उभा राहीन हे जे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. काय माहिती का की या गोष्टी घडल्यात, या कशा घडल्यात त्याचा कोइन्सिडन्स हा आपल्याला नेहमी लावावाच लागतो. मी आपल्याला 1982 पासूनच्या घटना सांगितल्या आणि त्याच्यानंतर शंकराचार्यच प्राणप्रतिष्ठेसाठी का येऊ नये हे बघितल्यावर माझ्या असं मनात आलं की हा निश्चितपणे ठरवलेला योगायोग आहे आणि या ठिकाणी आमच्या गुरुदेवांनी म्हणजेच रामकृष्ण सरस्वती महाराजांनी त्या दत्तात्रयांच्या मूर्तीत प्रवेश केलेला आहे आणि आता ते हजारो साल, हजारो वर्ष त्या ठिकाणी उभे राहणार, शाश्वत उभे राहणार, शाश्वत उभे राहणार आहेत. भगवान दत्तात्रयांचे द्वितीय अवतार श्रीमद नरसिंह सरस्वती महाराजांचे लाडके शिष्य आणि आम्हा भक्तांचे तारणहार असे दयाळू अंतःकरणाचे आपले गुरुदेव हे दत्तात्रय स्वरूपात विलीन होऊन येथे नित्य उभे ठाकले. 2007 साल हे अत्यंत महत्त्वाचं आहे असे जे तेव्हा आपणास सांगत होते तेव्हा त्याचा असा अर्थ आहे हे उमगावयास, हे समजण्यास आम्हाला प्रत्यक्ष 2007 सालातली 11 जुलै ही उगवावी लागली. म्हणजे आपण सामान्य लोकांना या गोष्टी काही कळतच नाही. फक्त आता या गोष्टी घडल्या आहेत त्यावेळेस आपण त्याचा एक अन्वयार्थ लावण्याचा प्रयत्न करत असतो आणि तोच माझा प्रयत्न यामध्ये आहे. मला वाटतं हा जो 11 जुलै 2007 ही अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मला वाटतं त्या दिवशी जी कृष्ण द्वादशी वगैरे होती, काय ज्येष्ठ कृष्ण द्वादशी होती आणि त्या दिवशी हा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पाडला आहे. आणि या दृष्टीने माझं हे जे कडवं होतं ते दत्तात्रयांचा अवतार अवतीर्ण होई स्वयं श्री शृंगेरी शंकराचार्य प्राणप्रतिष्ठा करण्या भगवान दत्तात्रेया मुग्धही होती भक्तजन पाहोनी तो अलौकिक पूजा सोहळा तत्क्षणी प्रवेशला रामराया त्या शिल्पी दत्तात्रेया निज स्वरूपात विलीन हाच महिमा असे 2007 सालाची या गहिवरती भावी बाहुनी गुरुदेवांची स्वप्नपूर्ती. हे जे शब्द आहेत हे माझ्या लिखाणात आले असले तरी माझी अशी खात्री आहे ते लिखाण सद्गुरूंनी माझ्याकडनं करून घेतलेलं आहे. पुढील व्हिडिओत भेटूच. श्री गुरुदेव दत्त.